सोशल मीडियात अनेक व्हिडिओ, फोटोज व्हायरल होत असतात. यापैकी काही व्हिडिओ आपल्याला खूप काही शिकवणारे असतात, तर काही लोटपोट होऊन हसवणारे असतात. सध्या सोशल मीडियात असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात एक तरुणी काहीतरी वेगळंच करताना दिसते. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओत दिसत आहे की एक तरुणी तिच्या ऑफिसच्या कॉन्फरन्स रूममध्ये मीटिंगमध्ये उभी राहते आणि त्यानंतर अचानकच गाण्यावर नाचू लागते. तिने केलेल्या डान्सने सर्वांनाच आश्चर्यचकित केले. तिचा डान्स पाहून ऑफिसमधील सर्वच इम्प्रेस झाले आणि तिच्यासाठी जोरदार टाळ्यांचा वर्षाव केल्याचं पाहायला मिळत आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार सी व्ही किंवा रेझ्युममध्ये आपल्या छंदाबाबत लिहिण्यात आलेले असते. त्याचप्रमाणे पुण्यातील या तरुणीने आपल्या सी व्हीमध्ये डान्स आवडतो असे लिहिले होते. त्यानंतर तिने ऑफिस जॉईन केल्यावर पहिल्याच मीटिंगमध्ये तिला डान्स करावा लागला. या तरुणीने सुद्धा न लाजता आणि आत्मविश्वासाने डान्स केला. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. या मुलीने जबरदस्त डान्स करून सर्वांनाच चकित केले आणि एकच खळबळ उडवून दिली. ही घटना पुण्यातील असल्याचं बोललं जात आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियात जोरदार व्हायरल होत आहे. तिचा डान्स आणि आत्मविश्वासाचे नेटकरी कौतुक करत आहेत. अनेक जण या व्हिडिओखाली प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. एका युजरने म्हटलं, प्रत्येकाने आपल्या ऑफिसमध्ये असे काहीतरी केले पाहिजे. तर दुसऱ्या एका युजरने म्हटलं की ही मुलगी खूप पुढे जाईल. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.